नमस्कार मित्रांनो, मी शीतल तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर आज बघा आपली घेवडा, काळा घेवडा ह्याची तोडणी आहे, चालू आहे. तर ह्या बघा शेंगा तोडतायत. दुपारची वेळ झाली, आपण जेवण करून
तरी एकांत आहे ती गावात हिरवी. उपास सुटलं एक बार कालवणाला मी बाजरीची भाकरी काल काय घेऊन ह्या काय राहते तीच की शेंगा परत फेर येतोच आपला थोडा.
बाजरीची भाकरी ह्याच्यावर चांगली लागते.
हो. तिनं बाजरी आणली अगं 4-5.
होय, कुठून आणली?
वाणी.
हां हां, कशी किलो आहे?
34 रुपये.
34. अरे बापरे. या मैत्रिणीनं जेवण करायला. हे बघा उपवासाची भगर, केळी, सफरचंद.
चटणी
हे बघा चटणी कुटणी, हे चटणी आणि कूट. खावा की खावा.
काय खाती त्यांनी दोघापुरती दोन घेऊन आली. मला वाटलं चल तू भाकरी आला, म्हणलं ये घेऊन तर मी अर्धा कप सोडून.
हा करलं राहिलंय का? चालना चललं आता. काम बी करीना ती करीना आणि चालना.
अंगठी काय करायचे, हसली तरी आपली म्हातारी. आता म्हणेल ह्यो काय भोग लावला येत खात होता तेच बरा होता की पदरच्या पैशाने खात होता.
पदरच घालायचं त्याला काय, रोज 40 काढून ठेवायचं खात होता की.
म्हातारीला एक दिवस मी म्हणलं ही मिसरी बंद कर मिसरी. म्हातारा म्हणतंय तुझ्या ती पुड्या बंद कर. अहो कवाच केले ते म्हणलं दिसते का अंगणात आता पुडी. तू बी लय खातोस आता बंदच केलं मग.
त्यांचा चाळीचा धंदा बुडला का?
तर मैत्रिणींनो, हा बघा झेंडू. झेंडूची फुलं कशा आहेत, टवटवीत लाल, गुलाबी, पिवळे असे दिसत आहेत. पावसाचं वातावरण बघा कसं झालंय. पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. पाता आता पोचायला लागलेल्या आहेत, भरपूर पुढे गेल्यात. चला तर मैत्रिणींनो, आता घरी जाऊया. संध्याकाळचे 4:30 वाजलेत. आता इथली सुट्टी झाली, आता स्वयंपाक बनवण्यासाठी घरी जाऊया आपण. आताशी अर्धा तोडा झालाय, अर्ध रान झाले तोडून. आज काय सगळं तोडून होणार नाही. बघा मित्रांनो, घेवड्याच्या शेंगा या पावसाने बघा अशा शेंगा झाल्या ते. काय काय नसलेत, काय कायला वाणाला चेंज झालाय. हे बघा बेलाचे झाड, खूप जुनं बेलाचं झाड आहे बघा. हे बघा मामा झाडं उपटायतायत. इकडे पण पावटा तोडणे चालू आहे बघा.
आज हवा भरपूर सुटली आहे बघा, सकाळपासूनच हवा आहे, त्याच्यामुळं पाऊस आज नाही पडला, पण वातावरण ढगळच आहे. हे बघा, मस्त गार हवा सुटली आहे. हे बघा, वाऱ्यानं ऊस पण पडलाय बघा. ऊसाचं भरपूर नुकसान झालंय, बऱ्याच ठिकाणी ऊस पडलाय. बघा, हे ऊस पडलेला बघा, आत भरपूर ऊस पडलाय, कारण अति पाऊस त्याच्यामुळे पूर्ण वावरं उफाळून गेलेत या. आमच्या पण घेवड्याच्या शेंगा बघा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.